नाव ठेवता. येड्या म्हणलं तुला माहित आहे का कृष्ण कोण? मूर्खा तुला माहित आहे का राम कोण? सोळा हजार शंभर पोरी कंसाच्या कारावासात होत्या. आठ बायका देवाने केल्या नाही, देवाकडे आल्या. त्या सोळा हजार शंभर पोरींनी त्या भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवला आणि म्हटलं, देवा कंसाच्या कारावासात राहिलेल्या पोरी आहेत आम्ही. आम्ही कितीही जगाला ओरडून सांगितले की आम्ही पवित्र आहेत तरी लोक ऐकणार नाही. असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं, एकतर आमचा स्वीकार करा नाही तर आम्हाला मारा. देव म्हटलं मी तारणहार आहे, मारू नाही शकत. जगाच्या मालकाचं मन फार मोठं आहे. माझ्या विठोबाचा कैसा प्रेमा भावा आपणची देव होय गुरु. सगळं स्वतः करतो. देव म्हणला हरकत नाही, दुसऱ्या कुणाच्या पदरात टाकत नाही, माझं नाव लावायचा अधिकार मी तुम्हाला देतो. म्हणून प्रत्येक ती सोळा हजार शंभरातली पोरगी देवाचं नाव आपल्या नावासमोर लावायचं सामर्थ्य निर्माण करते. ही जगाच्या मालकाची कृपा आहे. पण त्यातल्या एकाही मुलीच्या अंगाला माझ्या कृष्णाने स्पर्शही केला नाही. भोग भोगोनी भंगचारी ब्रह्मचारी नवल केवडे केवडे नकळे कान्होबाचे कोडे. अरे देव समजून तरी घ्या काही का. आणि एकत्र एकत्र आपल्या धर्मातल्या पोरीने मला म्हटली, ताई लय राम राम करता, बावीस जानेवारीला फारच म्हणता असं करा तसं करा, रामराज्य येत आहे. आणि विनंती आहे, जगातलं सगळ्यात देखणं, जगातलं सगळ्यात सामर्थ्यवान आणि विश्वातला सगळ्यात गोड सोहळा बावीस जानेवारीला होणार आहे. तो आपल्या गावात आणि आपल्या घरात प्रत्येकानं साजरा केलाच. आपल्यासाठी फार स्वाभिमानाची गोष्ट आहे की आपण रामाच्या राज्यात जाणार आहोत. विनंती आहे, स्वाभिमान ठेवा थोडा. मग माझं असं बोलणं ऐकून मला kirtan झाल्यावर एका पोरीने विचारलं, ताई फार राम राम करता, तुम्हाला फार राम आवडतात का? म्हटलं बाई मला माहित आहे कृष्ण विठ्ठल राम एकच आहे. म्हणजे ठीक आहे, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर ज्या रामाचा एवढा गुणगान गाता त्या रामाला स्वतःची बायको कळली नाही, त्याला आम्ही काय कळणार आहे? बघा आजकालच्या पिढीचा विचार बघा किती, तुम्हाला रामायणच कळलं नाही रे येडे हो. एक परीट म्हणला आणि मग रामाला म्हणला आणि मग रावणाकडे रावण आली सीता आणि मग ती नीट असन का आणि तुम्हीच पुरुषोत्तम आहे आणि मग आम्ही कसं म्हणावं तुम्ही पुरुषोत्तम आहे आणि तुम्ही मग तिला वनवासाला पाठवा म्हणून रामान पाठवलं. अरे बिनकली बिनकली का काय तुम्ही? लोकाचं ऐकेल तो देव कसा? अरे देव आहे तो, लोकाचं कसं ऐकेल? रामायणाचं उत्तर तर कधी ऐकलंय का तुम्ही? दशरथाचा मृत्यू हा नियतकालीन नाही, आपत्कालीन आहे. मृत्यूचे दोन कारण. प्रथम नियतकालीन, लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले सटवीचे राती जन विसंबी वाती त्याचा ईश्वर निर्णय चित्ती वाहणे सदा. माऊलींचं वर्णन आहे, पाचव्याच दिवशी माथ्यावर सटवी मृत्यू लिहिते म्हणून बारा दिवस तरी जुन्या बायका लेकराचं तोंड जगाला दाखवत नव्हत्या. येड्या नव्हत्या त्या. तुम्ही लय शहाणे, तुम्ही जलवाला आले तिसऱ्या सेकंदाला फेसबुकला पोस्ट टाकता, baby is come, okay, like subscribe and share.
दाखवायचं ते दाखव ना दादा. सोशल मीडिया वाईट नाही रे, म्हणजे नियम आहेत तेवढे पाळावे. मग मृत्यू आपत्कालीन आणि नियतकालीन. दशरथांचा मृत्यू आपत्कालीन, पुत्र वियोगे दशरथे कर्मे दशरथ वियोगे वियोगाने गेले. ब्रह्मा पुण्यवान राजा आहेत दशरथ. ब्रह्माने विचारलं आयुष्यकाल बाकी आहे. ब्रह्माला सांगावं, ब्रह्मा माझं आयुष्य दे, आणि मिळतं. माझ्या वडिलांची मिरासी का बाप्पाचं मिळतं. माऊलींचं वर्णन आहे, एका एकीला मिरासीचा मिळतं. मिळाल्यानंतर एकांतात बसल्यावर रामाने सीतेचं वर्णन चालू आहे, दोघांचं भाषण चालू आहे, भाष्य चालू आहे. रामाने सहज म्हणावं सीतेला, काय सांगू सीते तुला, मी दिसलो नसतो आज जर माझ्या बापानं आयुष्य दिलं नसतं मला. हे साम्राज्य, हे सुख, हा आनंद, हे सगळं भोगता येतं याचं कारण माझा पुण्यवान बाप आहे. किती मन मोठं म्हणावं माझ्या बापाचं, उरलेलं आयुष्य मला देऊन गेला आणि मी सुखात नांदावं याच्यासाठी तो वेळेच्या अगोदर मेला. याला रामायण म्हणायचं. जिथं बापाच्या पुण्याईवर पोरग सुख भोगतोय, ही श्रेष्ठता या रामायणात आहे, ही श्रेष्ठता या मातीत आहे. असं म्हटलं म्हटलं सीतेने पटकन सिंहासन सोडलं आणि रामाच्या चरणाशी येऊन बसल्या. राम म्हटलं, अगं सीते एकांताचा काळ आहे, पायाशी का बसली आहेस? त्यावेळेस रामाला सीतेने म्हणावं, शरीर तुमचं आहे पण आत्मा सासऱ्याचा आहे. जर नियतीने माझा आणि तुमचा संसार इथपर्यंतच लिहिला होता तर हा इथपर्यंतच चालणार. हे माझं सत्व आहे, मी सत्वाचं हरण होऊ देणार नाही. मी सत्वशील जनक राजाची कन्या आहे. मी हा संसार इथपर्यंत होता तर इथपर्यंतच करणार. महाराज, नवरा जिवंत असताना जिने नवऱ्याचा सहवास सोडावा, राज्य सोडण्यासारखं असतं जिने फक्त सत्वासाठी राजभोग कोडावा, ही ताकद त्या सीतेत आहे. जिने सत्वासाठी राजभोग, जिने सत्वासाठी नवऱ्याचा सहवास सोडला आणि वनवास स्वीकारला, या सत्वशील सीतेचं हे रामायण आहे. आम्ही त्या धर्माचे साक्षीदार आहेत. सीतेने वनवास स्वतःहून घेतला, रामानं पाठवलं आणि वनवासाचं कारण हे होतं. कळतंय? म्हणून भलत्या गोष्टी ऐकू नका आणि भलत्यावर विश्वास ठेवू नका. जरा नीट ऐकत जा, नीट विचार करत जा. म्हणून आम्ही म्हणलं व्हावे तया कुळा, जे सत्य आहे त्याला आयुष्य मिळू दे बाबा. कारण इथं सत्य चप्पल घालेपर्यंत खोटं अख्खं गावभर फिरून येतं. मन आहे ना आपल्याकडं, खरं चप्पल घालेपर्यंत खोटं गावभर फिरून येतं ना, अगदी तेच खरं आहे. म्हणून माझी विनंती आहे, विनंती आहे देवा, जर द्यायचंच काही आम्हाला, कल्पनेची बाधा न हो कवने काळी. देवा दिलं केलं सुखी, पण दिलं सुख तर माणसं सुखानं खात नाही ना. सगळं दिल्यावर माणूस सुखानं खात. सगळ्यात मोठा शिवभक्त आज तागायत रावणासारखा झाला नाही. धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे. देवाने सगळं दिलं पण रावणाला सुख भोगता आलं. अहंकार, परिणाम सगळ्याचा नाश. सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेद मुखोद्गत रामेश्वर शास्त्रींच्या. अहंकार, परिणाम, आनंद कळला. मग कळण्यासाठी काय करावं लागलं? तो किता तुलनीसी चौदा विद्या, चौसष्ट कला, चौदाशे वर्षाचं वय चांगलं महाराजांचं. काय करता ज्ञानाला? मोक्ष फक्त चरणावर ज्ञानोबरायांच्याच आहे. उपजता ज्ञानी हे वर्म जाणून आले लोटांगणी सांगत. कृपा आहे रे. माऊली म्हणतात तसे तसेची वाटण पाहता वैसेची गावानं येता बालपणीच सर्वज्ञता वरितयात. जगाच्या मालकाने बालपणी सर्वज्ञानं वरलेलं असतं. जेव्हा जगाच्या मालकाचं नाम परंपरेत असतं, कुळात असतं, संप्रदाय रक्तात असतं, तेव्हा ते लेकरू बालपणीच हुशार असतं. कारण जगाच्या मालकानं त्याच्या बापाच्या पुण्याईचं फळ त्याला दिलेलं असतं. मी वयाच्या पाचव्या वर्षी पहिलं kirtan केलं. kirtan करते त्याला अठरा वर्ष झाली. हा, आता चालू बहात्तर. अरे येड्या होती वीस. वयाच्या पाचव्या वर्षी चालू केलं, अठरा वर्ष kirtan करतीये. एक तप जेव्हा पूर्ण झालं तेव्हा कुठं प्रसिद्धीला सुरुवात झाली. एक तप तरी पूर्ण झाल्यावर माणसाला मिळत. आजकालच्या पिढीला वाटतं आज माळ घातली की उद्या महाराजां परवा पाकिट, आपल्या बापाची पेन नाही. हे असं नाही होत. असं लगेचच्या लगे कुठलीच गोष्ट मिळत. जेव्हा माझ्या कीर्तनाला बारा वर्ष झाली ना, त्याच्यानंतर थोडी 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 प्रसिद्धी होत गेली. देव देतो, पण ते दिलेलं देवानं दिलंय हे जर कळलं नाही तर अहंकाराचा, आणि अहंकार यावा इतकी आपली लायकी नाही बरं का. अहंकाराला सुद्धा अहंकार आहे, कोणाकडे जावं ते आपल्यासारख्याकडे येत नाही. आपण फक्त वाऱ्यातच आहे. अहंकार देवांना. रुक्मिणी मातेला अहंकार झाला. बलिप्रतिपदा माहित आहे? बलिप्रतिपदा, बलिप्रतिपदा माहित आहे तुम्हाला? कधी असती? हा, दिवाळीत. आपण त्याला पाडवा म्हणतो. काय म्हणतो? पाडव्या दिवशी कोण कोणाला ववाळत?
कोण कोणाला ववाळतं? नीट हा नीट. पाडव्याला कोणा कोण ववाळून घेता तुम्ही? ब्रह्मचारी तुम्ही सगळीकडे ना? हा, कोणा कोण ववाळून घेता? अरे येड्या बायको कोण नाही, त्यांची त्यांची बी चूक नाही. गेल्या वर्षी भाऊबीजन पाडवा एकाच दिवशी आलता. गेल्या वर्षी भाऊन भावाला आणि नवऱ्याला एकाच पाटावर ववाळलंय तुम्ही, पण या वर्षी लक्ष दिलं नाही का? पाडव्याला नवरा ववाळतात आणि भाऊबीजीला दिवस चुकवू नका, भाऊ लय असतात. कळलं त्यालाच कळलं महाराज. ज्ञानदेव म्हणे व्यासाची आखून समजून घ्यायचा रे. त्याच्यामुळं दिवस पाडवा अशा नक्षत्रासारख्या रुक्मिणी मातेनं नटावं, आवरायचं, सावरायचं, सजायचं, मुरडायचं, बाईचा अधिकार आहे तो. शृंगार करणं बाईचा अधिकार आहे, पण बाह्य शृंगार तेव्हाच करावा जेव्हा कर्तव्याचा शृंगार सजलेला असेल, तेव्हा बाह्य शृंगार सुद्धा अगदी शोभून दिसतो. जेव्हा मुलगी कर्तृत्ववान असेल ना, तेव्हा ती दिसायला कशी आहे हे जग बघत नाही आणि गरजही नाही. अंतर्मन स्वच्छ असलं ना, पण नटावं बाईनं, आवरावं सावरावं, एकदम छान राहावं, अधिकार आहे तो बाईचा. मग अगदी नक्षत्रासारख्या साजो शृंगार करून रुक्मिणी माता नटल्या आणि देवासमोर आल्या. रुक्मिणी मातेकडे बघून देवही म्हणला, रुक्मिणी काय दिसतस ग. अहो येंधळ्या माणसानं आपल्याला म्हटलं काय kirtan केलं तर आपण ढगात जातो, म्हणजे आपल्याला आकली नसतात म्हणा, ती गोष्ट वेगळी आहे. मूर्खानं कौतुक केलं तर आपल्यासारखा मूर्ख ढगात जातो. जगाच्या मालकानं कौतुक केलं अहंकार येणार नाही का? कौतुक करणार जगाचा मालक आहे. रुक्मिणी मातेला देव म्हणतो काय गोड दिसतोस ग. रुक्मिणी मातेनं मनातल्या मनात म्हणावं, मग दिसतेच, तुमचं नशीब आहे तुम्हाला भेटले, लय असतील तुम्हाला पण माझ्यासारखी हुडकून सापडणार नाही. मनातल्या मनात म्हणले, पण न सांगता तुम्हा कळू येते. देवाला मनातलं सुद्धा कळतं. देव म्हणला तू आता ये ववाळाय, तुला दाखवतो कसं असतंय ती.